हां, अर्जुना पाटील गोप अर्जुना गोपाळा गोपाळा पाटील त्याच्या वाड्यामध्ये पैस रान असं मोकळं होतं आणि तिथं मग कसलं काही अडचण नसल्यामुळं त्या दारामध्ये चूल करीत गेले आणि तिथंच चूल करून पण ते भांडं तापवायचं पाण्याचं आणि त्या तांब्याला तार गुंडाळलेला, ते तार दुरून धरायचा आणि त्याच्यात बुडवूनच पाणी टाकायचं अंगावर.
कोणाच्या?
निवृत्ती महाराजाच्या
बरं.
चिमट्यानं धरून टाकली पाटील.
चिमट्यानं. हो, ते चिमटाच त्याला ती एक प्रकारचा
हां. चिमट्यानं असं याला धरून आत आंघोळ घालायची.
तांब्याला, हो, कोणी ब तार गुंडाळा म्हणून म्हणतात, कोणी चिमटा लावतात त्याला, ते होतं तसं.
हं, हं.
पण ते पाणी इतकं उकळतं पाणी की कोणाच्या हातानं घ्यायसारखं पाणी नव्हतं ते, इतकं गरम पाणी ते टाकून आंघोळ करा टाका म्हणायचं.
हं, हं.
उकळी आलेलं पाणी
उकळी आलेलं पाणी.
उकळी आलेलं पाणी खळखळ खाली जाळ लावायचा आणि एवढा लाकडं घालून.
हं, हं. बरं. हे तुम्ही प्रत्यक्ष बघितले?
हे सत्य पाहिलं म्हणजे लहानपणी, हा लहान वयात, लहान वयात.
हो, लहानपणी तुमच्या. बरं.